विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत इमारत आरेखन यावर क्वालिटी क्वेश्चन बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्याही विद्यार्थी मित्रांची एक्झाम बाकी असेल त्यांना आजच्या व्हिडिओमधून नक्कीच फायदा होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करायचं आहे. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, शहराच्या विकास आराखड्यात म्हणजेच ज्याला आपण डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतो निवासी क्षेत्र डॅडॅश रंगाने दाखवितात. ऑप्शन आहेत हिरव्या, पिवळ्या, तांबड्या की काळ्या. तर लक्षात घ्या, in development plan residential zone is shown in the colour of yellow. पिवळ्या रंगाने विद्यार्थी मित्रांनो निवासी क्षेत्र हे दाखवले जातं डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, शहराच्या विकास आराखड्यात कृषी क्षेत्र कोणत्या रंगाने दाखवितात? तर आपल्याला माहिती आहे कृषी क्षेत्र म्हणजे काय, असं लॉजिक वापरा की हिरवं पीक कसं असतं, हिरवंगार असतं, तर हिरव्या रंगाने कृषी क्षेत्र हे दाखविले जाते. नेक्स्ट, इमारती संदर्भातील नियम बायलॉ गावठाण व बिगर गावठाण क्षेत्रासाठी वेगळे असून ते प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित असतात? ऑप्शन आहेत बांधकाम क्षेत्रफळ, मजल्यांची संख्या, बाजूंनी सोडवायचे अंतर, यापैकी सर्व. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, यापैकी सर्व. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 4, गावठाणामध्ये प्रत्येक मजल्याचे बांधकामाचे क्षेत्रफळ जागेच्या क्षेत्रफळाच्या डॅडॅशपेक्षा जास्त नसावे. तर 50%, 75%, 90% की यापैकी नाही. तर लक्षात घ्या, गावठाणामध्ये प्रत्येक मजल्याचे बांधकामाचे क्षेत्रफळ जागेच्या क्षेत्रफळाच्या 75%पेक्षा जास्त नसावे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, गावठाणातील इमारत 3 मजली तळमजला प्लस 2 मजले बांधल्यास प्रत्येक मजल्याचे बांधकाम क्षेत्र जागेच्या क्षेत्रफळाच्या डॅडॅशपेक्षा जास्त नसावे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 60%पेक्षा जास्त नसावे. आणि विद्यार्थी मित्रांनो, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता Question Bank जर आपण सर्च करत असाल तर आपण विद्यार्थी मित्रांनो राईट ठिकाणी आला आहात. आपणाकडे 1500+ क्वेश्चन उपलब्ध आहेत. भाषा आहे मराठी प्लस इंग्रजी. ज्यांना इंग्रजीमध्ये विद्यार्थी मित्रांनो अडचण येते त्यांकरिता अगदी उपयुक्त Question Bank आहे. यामध्ये surveying, building material, building construction, अंदाजपत्रक, इमारत आरेखन, RCC, road engineering, railway engineering आणि मागील परीक्षेत विचारलेले तांत्रिक प्रश्न आपण कव्हर केले आहेत. प्राईस आहे फक्त 249. परचेस करण्याकरिता आपण हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर मेसेज करा. तसेच आपणाला इंग्लिशमध्ये Question Bank हवी असेल तर 8000+ क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे 399. पाठीमागील बॅनर आणि ह्या बॅनरमधील इंग्लिशचं जे क्वेश्चन आहेत ते कम्प्लिटली डिफरंट आहे. ज्यांना इंग्लिश लँग्वेजमध्ये पाहिजे असेल ते दोन्ही बॅनर विद्यार्थी मित्रांनो मटेरियल परचेस करू शकतात. माझी तर तुम्हाला रिक्वेस्ट असेल की नक्की मटेरियल परचेस करा, कारण की कमी वेळात चांगले क्वेश्चन तुमच्या हाताखालून जातील.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघतोय. बिगर गावठाण क्षेत्रात इमारत 2 मजली अनुज्ञेय असल्यास प्रत्येक मजल्याचे बांधकाम क्षेत्रफळ जागेच्या क्षेत्रफळाच्या डॅडॅश पट असते. तर योग्य उत्तर आहे 1/2 इतक्या पट असते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, बिगर गावठाण क्षेत्रात इमारत 3 मजली अनुज्ञेय असल्यास प्रत्येक मजल्याचे बांधकाम क्षेत्रफळ जागेच्या क्षेत्रफळाच्या डॅडॅश पट असते. In non गावठाण area 3 storey building is permissible, then built up area of each floor should be dash of area of plot. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए 1/3. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, निवासी इमारतीच्या जिन्यांमध्ये ट्रेडची म्हणजे पायरीचा आडवा भाग किमान रुंदी डॅडॅश असावी. तर योग्य उत्तर आहे किमान 25 सेंटीमीटर असली पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9, सार्वजनिक इमारतींच्या जिन्यांमध्ये ट्रेडची म्हणजे पायरीचा आडवा भाग किमान रुंदी डॅडॅश असावी. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 30 सेंटीमीटर कमीत कमी असली पाहिजे. नेक्स्ट, निवासी इमारतीच्या जिन्यांमध्ये रायझरची पायरीचा उभा भाग उंची जास्तीत जास्त किती असली पाहिजे? तर जास्तीत जास्त 19 सेंटीमीटर असली पाहिजे, त्यापेक्षा अधिक आपण घेऊ शकत नाही, तर त्या पायऱ्या चढताना आपणाला अडचण होऊ शकते. त्यानंतर नेक्स्ट, सार्वजनिक इमारतींच्या जिन्यांमधील रायझरची उंची जास्तीत जास्त किती असावी? तर ती 15 सेंटीमीटर जास्तीत जास्त असली पाहिजे, त्यापेक्षा कमीच तुम्हाला ती घ्यावी लागते. नेक्स्ट, जोत्याच्या लेव्हलला इमारतीच्या बाहेरील बाजूने मोजमापे घेऊन काढलेल्या क्षेत्रफळास डॅडॅश म्हणतात. Area calculated by taking measurement from external side of building at plinth level is called. तर त्याला आपण प्लिंथ एरिया असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, इमारतीच्या वापरण्यायोग्य खोल्यांचा फ्लोर एरियाला काय म्हणतात? Floor area of usable room of building is called. तर त्याला आपण कार्पेट एरिया असे म्हणत असतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14, डॅडॅश यामध्ये व्हरांडा, किचन, संडास बाथरूमच्या क्षेत्रफळांचा समावेश होत नाही. Area of veranda, kitchen, WC and bath is not included in. तर हे कार्पेट एरियामध्ये इन्क्लूड केलेलं नसतं. नेक्स्ट, इमारतीच्या वापरण्यायोग्य आच्छादित क्षेत्रफळास डॅडॅश म्हणतात. तर याला विद्यार्थी मित्रांनो फ्लोर एरिया म्हणतात. Usable covered area of building is called floor area. Next question क्रमांक 16, चटई क्षेत्र निर्देशांक किंवा FSI म्हणजे काय? तर FSI म्हणजे काय? तर एकूण बांधकाम क्षेत्रफळ अपॉन जागेचे क्षेत्रफळ याला आपण FSI असे म्हणत असतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17, साईट प्लॅनमध्ये डॅडॅश दिशा दर्शवितात. तर सोपं आहे, साईट प्लॅनमध्ये नॉर्थ दिशा दर्शवितात, म्हणजेच उत्तर दिशा ही दर्शविली जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 18, मंजूर नकाशात नियोजित इमारतीचे बांधकाम डॅडॅश रंगाने दाखवितात.
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रेड म्हणजेच तांबड्या रंगाने दाखविले जाते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 19 बघूयात. मंजुरी नकाशात ड्रेनेज काम डॅडॅश रंगाने दाखवितात. तर हे तुटक तांबड्या म्हणजे डॉटेड रेड रंगाने दाखविले जातं. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20, मंजुरी नकाशात प्लॉट लाईन डॅडॅश रंगाने दाखवितात. राईट आन्सर आहे जाड काळ्या म्हणजे थिक ब्लॅक कलरने दाखविले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इमारत आरेखन या टॉपिकवर महत्त्वपूर्ण 20 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरला असेल. तर अजून लाईक केला नसेल तर लाईक करायचं आहे. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि आधीचे जर व्हिडिओ आपण जर बघितले नसेल तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही आधीचे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो वॉच करू शकतात. तसेच ज्या विद्यार्थी मित्रांना कमी वेळात चांगल्या पद्धतीने अभ्यास करण्यासाठी Question Bank पाहिजे असेल त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेली ज्या डिटेल आहेत त्या थ्रू मला व्हॉट्सअप करा आणि विद्यार्थी मित्रांनो आजची टेस्ट सिरीज किंवा Question Bank purchase करा. Thank you.